नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर कॅल्शियम असणारे हाडांच्या मजबूतीसाठी पौष्टिक असे लाडू कसे करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे लाडू अतिशय पौष्टिक आहे. ज्यांना सांधेदुखी, केस गळतीचा त्रास आहे त्यांनी हे लाडू नक्की करून बघा. तसेच शरीरामध्ये झालेली जी झीज आहे ती भरून काढण्यासाठी सुद्धा हे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे लाडू करण्यासाठी आपल्याला इथे 500 ग्रॅम खारीक पूड लागणार आहे. ही खारीक पूड आपल्याला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळते. 250 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि जाड किसणीने आपल्याला असं हे किसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 250 ग्रॅम गूळ लागणार आहे. खारीक गूळच असते त्यामुळे थोडा कमी गूळ घेतला तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला इथे पाव किलो म्हणजेच 200 ग्रॅम तूप लागणार आहे. हे गाईचं तूप घेतलेलं आहे. 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. हा खाण्याचा डिंक किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळतो. हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार आपण कोणतंही ड्रायफ्रूट घेऊ शकतो. सगळ्या ड्रायफ्रूटचं इथे मी वजनी प्रमाण 50-50 ग्रॅम इतकं घेतलेलं आहे. गॅसवरती कढाई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण ही जी खारीक पूड आणलेली आहे ती घालून घेऊया. खारीक पूड आपल्याला घरी कशी करायची याचाही मी एक व्हिडिओ केलेला आहे. तयार खारीक पूड आणण्यापेक्षा अख्खी खारीक आणून काळी खारीक आणायची आहे आणि त्या अख्ख्या खारकेमधल्या बिया काढून घ्यायच्या. त्यानंतर त्याची खारीक पूड कशी करायची त्याचाही एक व्हिडिओ केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. खारीक उन्हात न वाळवतासुद्धा आपल्याला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मिक्सरवर सुद्धा बारीक करता येते. तर हे बघा, अशा प्रकारे आपण तुपामध्ये ही खारीक पूड घालून एक 5 मिनिट छान अशी भाजून घेतलेली आहे. म्हणजे त्याचा कच्चेपणा जातो आणि लाडूमध्ये या खारकेची टेस्ट छान लागते. आता एका ताटामध्ये आपण ही खारीक पूड काढून घेतलेली आहे. याच कढाईमध्ये अजून मी 2 चमचे साजूक तूप घालून घेते. यामध्ये आपण जे किसून घेतलेलं सुकं खोबरं आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान गुलाबीसा रंग येईपर्यंत आपल्याला हे सुकं खोबरं इथे भाजून घ्यायचं आहे. म्हणजे खोबऱ्याचा कच्चेपणा किंवा थोडा वास असेल तर तो सुद्धा निघून जातो आणि छान खमंगपणा या लाडूमध्ये येतो. तर हे बघा, अशा पद्धतीने छान गुलाबीसर रंगावरती आपण हे खोबरं इथे असं भाजून घेतलेलं आहे. हे खोबरं आता आपण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊया, कारण खोबरं आपल्याला थोडंसं इथे बारीक करून घ्यायचं आहे.
आता याच कढईमध्ये मी अजून 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तेलापेक्षा तूप पटकन तापलं जातं. आता हे तूप चांगलं तापलं आहे, यामध्ये डिंक घालून घेऊया. डिंक चांगला तळला गेला पाहिजे. छान फुलेपर्यंत आपल्याला हा डिंक व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच आपल्याला हा डिंक व्यवस्थित इथे असा तळून घ्यायचा. डिंक कडक असतो, त्यामुळे लाडूमध्ये याचा एकही तुकडा आला नाही पाहिजे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण डिंक छान फुलेपर्यंत तळून घेतलेला आहे. आता हा डिंक आपण काढून घेऊया. हाडे मजबूतीसाठी डिंक खूप फायदेशीर आहे. आता यामध्येच आपण जे राहिलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते सगळे तळून घेऊया. हे बघा, इथे आता मी काजू घालून घेतलेले आहेत. काजूचे काही तुकडेसुद्धा करून घेऊ शकता किंवा असा तळून घ्यायचा आणि त्यानंतर मिक्सरमध्ये याची पूड करून घेतली तरीही चालेल. छान गुलाबीसर रंगावरती तळून घेतलेले आहेत, काढून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स तळण्यासाठी तूप अगदी कमी प्रमाणामध्ये लागतं. हे बघा, आता याच तुपामध्ये आपण बदामसुद्धा तळून घेऊया. बदामाचे मी काही काप करून घेतलेले आहेत आणि काही थोडे असे अख्खे ठेवलेले आहेत. आता याची मी पूड करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे बदामसुद्धा छान असे तळले गेलेले आहेत, काढून घेऊया. याच तुपामध्ये आपण जे तुकडे करून घेतलेले ड्रायफ्रूट आहे ते सुद्धा घालून घेऊया. मी इथे पिस्ता, बदाम याचे काप करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालून घेते. हे बघा, 1 मिनिटभर छान असे तुपामध्ये इथे परतून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. याच कढाईमध्ये उरलेलं तूप आहे ते सगळं घालून घेऊया आणि पातळ करून घेऊया. तूप पातळ झाल्यानंतर यामध्ये आपण जो 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे तो सुद्धा घालून घेऊया. गूळ घेताना बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो या तुपामध्ये पटकन विरघळला जाईल. हे लाडू बांधायला थोडा वेळ झाला तर ते पटकन बांधता येत नाही, म्हणून आत्ताच आपण हा इथे पाक करणार आहे तेव्हा अर्धी वाटी पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लाडू वळण्यासाठी खूप उपयोगी होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे अर्धी वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हा गूळ या तुपामध्ये आणि पाण्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा आहे. गॅस अगदी कमी आचेवरती ठेवायचा आहे, गॅस कुठेही वाढवायचा नाही आहे.
आपला गूळ एकीकडे विरघळतोय तोपर्यंत आपण इथं हा तळलेला डिंक बारीक करून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता की हे बघा, डिंक अगदी व्यवस्थित छान असा तळला गेलेला आहे. बोटाने असा फोडल्यानंतर सुद्धा अगदी छान याची पावडर होत आहे. तर मिक्सरमध्ये घालून आपण फक्त ऑन ऑफ करत आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने डिंक बारीक करून घेतलेला आहे. आता या खारीक पूड ज्या ताटामध्ये काढून घेतली आहे त्यामध्ये आपण ही डिंक पूड काढून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरंसुद्धा थोडंसं बारीक करून घेऊया. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे. हे बघा, सगळं खोबरं असं इथे बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपण ड्रायफ्रूटची सुद्धा पूड घालून घेऊया. थोडी जाडसरच पूड करून घ्यायची आहे. हे सगळे पदार्थ आपले असे एकत्र करून झालेत. यामध्ये अर्धा चमचा सुंठपूड घालून घ्यायची आहे. यामुळे हे लाडू पचनासाठी अगदी सोपे जातात. हे सगळं छान असं मिक्स करून घेऊया. सगळे पदार्थ असे एकत्र करून घेतलेले आहेत. तोपर्यंत आपला इकडे गूळसुद्धा व्यवस्थित विरघळला गेलेला आहे. हे बघा, खूप जास्त आपल्याला पाक करायचं नाही आहे. एक तारी किंवा दोन तारी असं नाहीच, फक्त गूळ या तुपामध्ये चांगला विरघळला गेला पाहिजे आणि यावरती असा फेस आला म्हणजे गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच आपल्याला या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. आता गरम असतानाच लगेचच चमच्याने हलवून घ्यायचं आहे. हे बघा, गूळ आपण या सर्व पदार्थांमध्ये व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेला आहे आणि हे लाडू गरम असतानाच असे बांधून घ्यायचे आहेत. त्यामुळे या पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला थोडी पटापट करावी लागणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळं साहित्य जे आहे ते आपण व्यवस्थित असं एकत्र करून घेतलेलं आहे. गूळ व्यवस्थित या खारीक पूडमध्ये एकत्र झालेला आहे. आता हे सगळं मिश्रण असं गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण याचे असे लाडू बांधून घेत आहोत. याच पद्धतीने आपण सगळे लाडू इथे बांधून घेऊया. जेवढं शक्य असेल तेवढं गरम गरमच हे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. जर समजा हे मिश्रण थोडं थंड झालं तर काय करायचं, तर त्यावेळी आपण अजून थोडं तूप गरम करून घ्यायचं आहे आणि या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम तुपाने हे लाडू छान बांधता येतात.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळे लाडू इथे बांधून घेतलेले आहेत आणि आपले हे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू रूम टेम्परेचरला 1 महिना आरामात राहतात, त्यामुळे 1 महिनाभर आपण हे लाडू असे खाऊ शकतो. संपूर्ण शरीराची झीज भरून काढण्यासाठी हे लाडू नक्की करून बघा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.